नमस्कार सर्वांना, Jayshree Raj's Channel मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हळदीतल्या पानातले स्टीम केलेले पोहे बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथं एक मोठी वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याला आता आपण 1-2 वेळेस चांगल्या पाण्यानं धुवून घ्यायचे आहे. पोह्यांना आता चांगल्यापैकी धुवून झालेलं आहे. आता आपण स्टीमरमध्ये पाणी टाकून गॅस चालू करून स्टीमरला गॅसवरती ठेवायचं आहे. आपण धुतलेल्या पोह्यामध्ये आता मीठ आणि हळद टाकून त्याला चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर आता आपण स्टीमरच्या जाळीमध्ये 2-3 हळदीचे पानं टाकून घेऊया. हळदीचे पानं टाकून झाल्याच्या नंतर आता आपण त्याच्यामध्ये आपले धुतलेले पोहे टाकायचे आहेत. पोहे टाकून झाल्याच्या नंतर त्याला आपण आता स्टीमरच्या वर ठेवून देऊया आणि आपण आता पोह्यांना 10 मिनिटांसाठी स्टीम होऊ देऊया. हे पोहे खाल्ल्यानंतर आपल्याला ॲसिडिटी होत नाही. 10 मिनिटांनंतर आता आपले पोहे स्टीम होऊन झालेले आहेत. या पोह्यांचा खूप छान सुगंध येत होता. आता याला आपण साईडला काढून ठेवूया. त्याच गॅसवर एक कढई ठेवूया. कढईमध्ये तेल टाकूया. तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडे हिंग आणि जिरा टाकूया. नंतर त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून त्याला चांगलं परतून घेऊया. चांगलं परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या आणि कांदा टाकून त्याला चांगला असं परतून घेऊया. सगळं परतून घेतल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून त्याला चांगलं एकदा परतून घेऊया. परतून झाल्याच्या नंतर कढईमध्ये आता आपण स्टीम केलेले पोहे टाकूया आणि त्याला चांगलं असं परतून घेऊया. आता आपले पोहे रेडी झालेले आहेत. त्याच्यावर आपण आता पोह्यांवर हळदीचे पानं टाकून 2 मिनिटांसाठी त्याला असंच राहू देऊया. 2 मिनिटांनंतर इथं आता आपले पोहे तयार झालेले आहेत. तुम्ही हे घरी बनवून नक्की ट्राय करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा खूप खूप धन्यवाद.